कोणाचंही नुकसान होणे, मराठा समाजातल्या गरीब लोकांचा न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका तुमची आहे तशी आमची आहे, त्याला अजिबात विरोध करणार नाही, पण बरोबरीनं आणायचा विळा कोण उचलेल? मी आभार मानतो vilasrao dreshmukh साहेबांचे. 2004 साली पवार, 2004 साली माननीय vilasrao dreshmukh साहेबांनी scholarship ची योजना आणली. राज्यातल्या पोरांना, ओबीसीच्या पोरांना 50% scholarship या राज्यात लागू झाली असेल तर ते केवळ vilasrao dreshmukh साहेबांमुळे लागू झाली. 50% scholarship महाराष्ट्रात scholarship मिळत नव्हती. 430-35 संवर्गांना विषयाला ती लागू झाली. ती मागच्या वेळेस मी काही वाढवली, आता तुम्ही पुन्हा वाढवा. आज जर 2000 कोटी रुपये scholarship च्या रूपाने मिळत असतील 50%, 52% जातीला, 52% जातीला विलासराव देशमुखाचे पुण्य, त्यांचे मनस्वी आभार की त्यामुळे हा ओबीसीचा पोरगा थोडा शिकायला लागला आणि तो पुढे जायला लागला. तुम्ही.